नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते. बुलढाणा येथील सीनगाव जहागीर तालुका देऊळगाव राजा येथे दिनांक तेवीस जून रोजी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषद शाळेत पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा पार पडला. यावेळी सिंदखेडचा राजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, ग्रामपंचायत सरपंच सुनीताताई डोईफोडे तसेच शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य यांच्यासह बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
दादा, समोर समोर नका जाऊ, सांगा तुम्ही.
कृपया आपल्या तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय डोंगरगाव मॅडम.
अरे पाठ्यपुस्तक, दप्तर, Dongarjal madam, Dongarjal, Vaishali Dongarjal madam. Additional C O साहेब मोहन साहेब यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. या ठिकाणी दप्तर, कंपास, संपूर्ण शैक्षणिक किट सुद्धा माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे. सर्व शैक्षणिक किट शिवाजी ठेकेदार साहेब यांच्याही हस्ते माननीय.
त्या ठिकाणी भेटी देतील. आपल्या विद्यार्थ्यांच्या सहली बँकेत जातील, दवाखान्यात जातील, किराणा दुकानामध्ये जातील. बँक कशा पद्धतीने काम करते, त्या गावामध्ये एखादं गॅरेज आहे, त्या गॅरेजचा फिटर कशा पद्धतीने ते वाहन दुरुस्ती करतो हे पाहण्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या सहली तिकडे जातील. आणि म्हणून एकंदरीत विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान सुद्धा मिळालं पाहिजे. शालेय शिक्षण विभागाचा मानस आहे आणि आता मी पाठीमागे बोललो की बाबा महिन्यातून एक जो आपला आनंददायी शनिवार असतो आहे का नाही, त्या दिवशी दप्तर नसतं. विद्यार्थ्यांनी त्या दिवशी आनंदाने खेळायचं असतं, गाणे बोलायचे असतात, कविता बोलायच्या असतात आणि व्यवहारिक शिक्षण त्यांना शनिवारी घ्यायचं आहे. आणि म्हणून आपल्या गावातले जे शेतकऱ्यांची मुलं असतील तर त्या शेतकऱ्यांनी पिकवलेला भाजीपाला, तो भाजीपाला विक्री कसा केला जातो, त्याचा बाजार कसा भरतो, हे सुद्धा प्रशिक्षण आपल्याला आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी द्यायचं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की ज्या दिवशी असे प्रयोग होतील तर गावाने जसं आज तुम्ही उत्स्फूर्त आणि नेहमीच चांगला प्रतिसाद दिलेला आहे, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही सर्वांचे आशीर्वाद आपल्या या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी असू द्या. विद्यार्थ्यांना माझी विनंती आव्हान आहे, तुम्हाला खूप अभ्यास करायचा आहे, खूप खेळायचं आहे आणि तुमचे जे चांगले कलागुण असतील ते सुद्धा तुम्हाला सादर करायचे आहेत. अभ्यास एवढ्या करता करायचा आहे की तुम्हाला उद्याचा मोठा अधिकारी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठं होऊन आपल्या आई वडिलांचं, आपल्या आजी आजोबाचं, आपल्या गावाचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव मोठं करायचं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात अभ्यास करावा यासाठी यापूर्वी ज्या शिष्यवृत्तीच्या योजना होत्या, शिष्यवृत्तीमध्ये सर मेरिटमध्ये अनेक विद्यार्थी यायचे, परंतु त्याचा एक कोटा मर्यादित असायचा. तर सरपंच ताई आता अनेक विभागांच्या सहकार्याने जे विद्यार्थी आता मेरिटमध्ये येतील त्या विद्यार्थ्यांना इतर डिपार्टमेंटच्या पण सहकार्याने आता मोठ्या प्रमाणात शिष्यवृत्ती सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात अभ्यास त्या ठिकाणी करावा. पालकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या विद्यार्थ्यांच्याकडनं अभ्यास करून घ्यावा. माझी ही कळकळीची विनंती या निमित्ताने आपल्याला सर्वांना असणार आहे. मी वेळेचं भान ठेवतो. मला वाटतं की जसं मी बोललो की मी भाग्यवान आहे की मला आपलं सर्वांचं दर्शन आणि या शाळेचं दर्शन घेण्याची संधी मला आज या ठिकाणी मिळाली. आणि निश्चितपणे याच पातळीवरच्या शाळा प्रत्येक गावागावामध्ये कशा उभ्या राहतील या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. राहिला विषय तर जे काही आपल्या सूचना आहेत त्या सूचनांचं पालन त्या ठिकाणी केलं जाईल. जाणीवपूर्वक कोणी असं केलेलं नसेल आणि म्हणून आपण सर्वांनी जे काही उदंड प्रेम या शाळेवर दाखवलेलं आहे त्याच पद्धतीचे आशीर्वाद आपण सगळ्यांचे त्या ठिकाणी असू द्यात. सर्व शिक्षक बंधू भगिनींचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की तुम्ही अतिशय कष्टपूर्वक गुणवत्ता या ठिकाणी या विद्यार्थ्यांच्या गावाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी चांगले मेहनत घेऊन शिक्षण तुम्ही दिलेलं आहे. आपल्या विभागाचं ब्रीदच आहे शिक्षण आनंददायी, शिक्षण गुणवत्तापूर्ण आणि शिक्षण भाकरीचं. भाकरीचं याचा अर्थ की तो लहान मुलगा जेव्हा तो मोठा होणार आहे तर तो त्याच्या भावी जीवनामध्ये स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभा राहायला पाहिजे, तो त्याच्या कुटुंबाचं नाव त्याने मोठं केलं पाहिजे. आणि म्हणून शिक्षण भाकरीचं आणि शिक्षण राष्ट्रीयत्वाचं, आमचा देश हा सर्वोच्च आहे या भावनेतलं शिक्षण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये द्यायचं आहे. आणि तुम्ही सर्वांनी अतिशय चांगली मेहनत केलेली आहे. विभागाच्या सर्व अधिकारी महोदयांचं पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो. शाळा व्यवस्थापन समिती आणि इतरही ज्या समित्या आहेत त्या सर्व समित्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. कदाचित जागा कमी पडते आहे, इतका मोठा प्रतिसाद आपल्या गावाने या ठिकाणी दिलेला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि विनंती करेन तुमचे सर्वांचे आशीर्वाद असेच कायमस्वरूपी या विभागाला असू द्या. तुम्ही फक्त पाठीवर थाप देऊन लढ म्हणा, हा विभाग तुम्हाला अपेक्षित असलेलं काम संपूर्ण महाराष्ट्रव्यापी, कारण मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, त्याच्यासोबतच आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री महोदय यांचे सर्वांचे आशीर्वाद या विभागाला आहेत. आपण बघितलं असेल, एक मागच्या दीड महिन्यापूर्वी आदरणीय केंद्राचे शिक्षण मंत्री महोदय धर्मेंद्रजी प्रधान साहेबांना आम्ही विनंती केली की आपल्या देशाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा देशव्यापी शिकवला गेला पाहिजे. मला सांगायला आपल्याला आनंद होतो, एका क्षणामध्ये माननीय केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांनी त्यांच्या सचिवांना आदेश केले आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण देश पातळीवर विस्तृत प्रमाणात त्या ठिकाणी शिकवला जाणार आहे. या गोष्टीचाही आणि त्यांनी स्वतः अर्ध्या तासाच्या नंतर बैठक झाल्याच्या नंतर स्वतः ट्विट करून याचा आनंद माननीय केंद्रीय मंत्री महोदयांनी व्यक्त केलेला आहे.
केंद्रीय मंत्री महोदयांकडे आपण दुसरी विनंती केली. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून मराठी भाषेला मानाचं स्थान महाराष्ट्रात तर आहेच, आमची ती जबाबदारीच आहे, परंतु देश पातळीवर सुद्धा मराठी भाषेला मानाचं स्थान मिळालं पाहिजे ही सुद्धा मागणी तत्वतः केंद्रीय शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. आज आपण बघितलं असेल ज्या पद्धतीने कार्यक्रमाची सुरुवात गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत गाऊन ज्या पद्धतीने आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय रोमांचकारी पद्धतीने त्यांनी हे गीत गायलेलं आहे, आपल्या राज्याचा तो अभिमान आहे. आणि म्हणून सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत गाणं राष्ट्रगीताच्या नंतर बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी संपूर्ण राज्यभर त्या ठिकाणी केली जाणार आहे. ज्या पद्धतीने मी सांगितलं की मराठी भाषेला देशव्यापी मानाचं स्थान मिळालं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्राच्या सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये मराठीमध्ये तर आपली जबाबदारी आहे, ते तर होतच आहे, परंतु इंग्रजीसह इतरही जेवढ्या माध्यमांच्या शाळा आहेत त्या सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक केलेलं आहे आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी त्या प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी विभागाच्या वतीने केली करून घेतली जाईल, हे पण मला आपल्याला नम्रतेने सांगायचं आहे. मला वाटतं की विद्यार्थ्यांनी खूप मेहनत करून अतिशय ते फेटा बांधून सजून धजून आलेले आहे आणि.